स्त्रिया आणि पुरुष या दोघांपैकी सर्वात कोणावर जास्त जबाबदारी असते हा प्रश्न पाहिला तर उत्तर मात्र सरळ देणं कठीण आहे. कारण जबाबदाऱ्या ही फक्त लिंगावर अवलंबून नसतात, तर त्या समाजरचना, संस्कार, काळ, परिस्थिती यावर अवलंबून असतात आणि बदलतातही. तरीही आपल्या समाजात पारंपरिक दृष्टिकोनातून पाहिल्यास स्त्रियांवर पुरुषांच्या तुलनेत अधिक भावनिक, कौटुंबिक आणि सामाजिक जबाबदाऱ्यांचं ओझं कमी अधिक प्रमाणात टाकले गेलेलं आहे. घरातील प्रत्येक सम सदस्यांच्या गरजा पाहणे, मुलांचं संगोपन, वडीलधाऱ्यांची सेवा, घराची नीट व्यवस्था ठेवणं आणि या सगळ्याला स्वाभाविक जबाबदारी म्हणून वर स्त्रियांवर सोपवले गेले. पुरुषांच्या बाबतीत समाजाने त्यांच्यावर प्रामुख्याने आर्थिक जबाबदारी टाकली. घर चालवण्यासाठी पैसा कमावणं आणि कुटुंबाचा आर्थिक आधार असणं ही त्यांची पहिली भूमिका मानली गेली. पण काळ बदलत असताना ही रेषा आता धूसर होत चालली आहे. आता स्त्रिया देखील कमाईच्या आघाडीवर उतरत आहेत आणि पुरुष देखील घरकाम आणि मुलांच्या संगोपनात सहभागी होत आहेत. तरी देखील भावनिक जबाबदाऱ्या, कुटुंबातील तणाव मिटवणं आणि नातेसंबंध जपणं या बाबतीत समाज अजूनही स्त्रियांकडून अधिक अपेक्षा ठेवतो आणि त्यामुळे मानसिक दडपणाच्या दृष्टीने पाहिलं तर स्त्रियांचं ओझं कधी दुप्पट होतं. कधीकडे एकीकडे घर, दुसरीकडे नातेसंबंध जपण्याचा दबाव, दुसरीकडे करिअरमध्ये स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न आणि यात त्यांना स्वतःसाठी वेळच कमी मिळतो. वारंवार पुरुषांवर आर्थिक स्थैर्य टिकवण्याच्या, करिअरमध्ये यशस्वी होण्याचा आणि कुटुंबाच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा सततचा ताण असतो. म्हणजेच जबाबदाऱ्या दोघांवरही आहेत, पण त्यांच्या प्रकारात आणि स्वरूपात मात्र फरक आहे. पुरुषांची जबाबदारी प्रामुख्यानं बाहेरील जगाशी संबंधित असते, तर स्त्रियांची जबाबदारी घर आणि बाहेर दोन्ही पातळ्यांवर पसरलेली असते आणि त्यामुळे स्त्रियांच्या जबाबदाऱ्या अधिक विस्तृत, अनेक स्तरांवर पसरलेल्या असल्याचं दिसतं. तथापि आता समाज हळूहळू बदलतो आहे. दोघांनीही एकमेकांच्या जबाबदाऱ्या वाटून घेणं, एकमेकांच्या ताणाची जाणीव ठेवणं आणि घर कार्यालयातील भूमिका संतुलित करणं ही गरज अधिक तीव्र होते. लिंगावर आधारित जबाबदाऱ्या ठरवण्याऐवजी कौशल्य, वेळ आणि परिस्थिती पाहून कामाचं नियोजन केल्यास दोघांचेही मानसिक आणि शारीरिक आरोग्य हे चांगलं होऊ शकतं.